नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. आज आपण एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत, तो म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गाकरिता म्हणजेच S E B C socially and educational backward class यांना जे काही प्रमाणपत्र दिलं जाणार आहे एस ई बी सीचं आणि जे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र दिलं जाणार आहे त्याला कशा पद्धतीने प्रदान करायचं, सर्टिफिकेट कसं राहील, याच्या मार्गदर्शक सूचना आज महाराष्ट्र शासनाकडून दिल्या गेलेल्या आहेत. ती माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होतील. आणि व्हिडिओ आवडल्यास निश्चित लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रांना सुद्धा शेअर करा. तर बघूया आपण काय म्हणतं महाराष्ट्र शासन S E B C certificate बाबत. आजच महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण अधिनियम जे काही झालेला आहे दोन हजार चोवीसच्या अंमलबजावणी अनुषंगाने द्यावयाचं जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र प्रदान करण्याबाबतच्या जे काही मार्गदर्शक सूचना आहेत त्या महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने दिनांक अठ्ठावीस जून म्हणजे आजच निर्गमित केलेल्या आहेत. याच्यामध्ये काय म्हटलंय बघा की याच्या अगोदर दोन जी आर निघालेले आहेत, अकरा मार्च दोन हजार चोवीस आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीस याचे संदर्भ इथे घेतलेले आहेत. तर इथं असं म्हटलेलं आहे की वरील संदर्भीय क्रमांक दोन म्हणजे सामान्य प्रशासन विभागाचा शासन शुद्धीपत्रक बीसीसी दोन हजार चोवीस आरक्षण तीन दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो काही जी आर आहे तो रद्द करण्यात येत असून सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग प्रवर्गाकरिता जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र देण्यासाठी याद्वारे सुधारित परिशिष्ट अ व परिशिष्ट ब स्वतंत्र पृष्ठांवर विहित करण्यात येत आहेत. म्हणजे याच्यापूर्वी हे प्रमाणपत्र कसं दिलं जात होतं आणि आता कसं दिलं जाणार आहे ते आपण या जी आरच्या माध्यमातून बघणार आहोत. आता असं सांगितलं आहे की परिशिष्ट अ हे स्वतंत्र एका कागदावर या ठिकाणी सगळी माहिती वगैरे भरली जाईल आणि त्याच्यानंतर परिशिष्ट ब म्हणजे नॉन क्रिमिलेअरचं हे स्वतंत्र एका कागदावर हे देण्यात येणार आहे. मग याच्या अगोदर जे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जी आर होता त्याच्यामध्ये ते कसं दिलं होतं, त्याच्यामध्ये हे या पद्धतीने परिशिष्ट अ आणि परिशिष्ट ब एकाच खाली म्हणजे पार्ट ए आणि त्याच्याच खाली non creamy layer certificate part B हे देण्यात आलेलं होतं. परंतु अशा प्रकारे सर्टिफिकेट दिलं जाऊ नये, हे रद्द करण्यात यावं असं सांगितलेलं आहे. म्हणजे हा जी आर जो आहे तो रद्द करण्यात आलेला आहे असं स्पष्टीकरण महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने आज दिलेलं आहे.
तर याबाबत त्या ठिकाणी आपल्याला अवगत व्हावं, माहिती व्हावी यासाठी हा तयार केलेला व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. पुन्हा अशाच प्रकारच्या नवीन अपडेट जे काही येतील त्याची माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येणार आहे, या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येणार आहे. या ठिकाणी थांबूया. Thank you.